रामकृष्ण हरिमाऊली. भारतभूमीमध्ये भगवान विष्णूने अनेक अवतार घेतले आहेत. राम, कृष्ण तसेच विठ्ठल हा एक अवतार असाच खूप लोकप्रिय आहे. आज आपण विठ्ठल अवताराची कथा पाहू. भक्त पुंडलिक नावाचा विष्णू भक्त होऊन गेला. तो पत्नी व आई वडील सत्यवती आणि जानुदेव यांच्याबरोबर दिंडीरवन नावाच्या जंगलात राहत होता. पुंडलिक हा सद्गुणी पुत्र होता, पण त्याच्या लग्नानंतर तो आपल्या आईवडिलांना वाईट वागणूक देऊ लागला. या वागणुकीला कंटाळून ते काशीला जाण्यासाठी निघाले. हे जेव्हा त्याच्या पत्नीला समजले तेव्हा तीही तिकडे जाण्यासाठी निघाली. ती पतीसमेत घोड्यावर ते आईवडील ज्या समूहाबरोबर जात होते तेथे पोहोचले. वाटेत ते एका आश्रमाजवळ पोहोचले जो कुक्कुट स्वामीचा होता. तेथे त्या सर्वांनी 1-2 दिवस थांबण्याचा निर्णय घेतला. त्या रात्री सारी झोपी गेली, पण पुंडलिकाला झोप लागेना. पहाटे त्याला अस्वच्छ वस्त्रातील काही तरुण स्त्रिया आश्रमात येताना दिसल्या. त्यांनी आश्रम स्वच्छ केला, पाणी आणून स्वामीचे कपडे धुतले आणि त्या बाहेर आल्या व पुंडलिका जवळून जाऊन त्या अदृश्य झाल्या. पुढील पहाटेही त्याला तेच दिसले. पुंडलिकाने त्यांच्या पायाशी जाऊन त्या कोण आहेत हे सांगण्याची विनंती केली. त्या म्हणाल्या की त्या गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्या आहेत जिथे भाविक आपली पापे धुतात, त्यामुळेच होतात त्या अस्वच्छ, आणि तू आईवडिलांना वाईट वागणूक दिल्याने महापापी आहेस, असे त्या म्हणाल्या. यामुळे त्याच्यात पूर्ण बदल झाला आणि तो चांगला व आज्ञार्थी पुत्र झाला व तो त्यांचा आदर राखू लागला. तेव्हा त्याने आईवडिलांना विनंती केली की यात्रा सोडून त्यांनी पुन्हा दिंडी रवणात यावे. एके दिवशी द्वारकाधीश श्रीकृष्ण एकटे असताना त्यांना मथुरेतील दिवसाची आठवण झाली. त्यांना आठवतात त्या गोप गोपिका आणि राधा. जरी ती मृत होती तरी त्यांनी स्वतःच्या दिव्य शक्तीने तिला पुन्हा जिवंत करून स्वतःजवळ स्थानापन्न केले. तेव्हाच रुक्मिणी कक्षात आली. राधाने उभे न राहून त्यांचा निराधार केल्याने ती रुक्मिणीने रागाने द्वारका सोडली व दिंडी रवणात अज्ञातवासात आली. नंतर भगवान श्री विष्णू तिच्या शोधार्थात प्रथम मथुरा नंतर गोकुळाला गेले. गोपाळांना भेटले. मग त्यांनीही शोध सुरू केला. ते शोधार्थात गोवर्धन पर्वतावर गेले. शेवटी ते चंद्रभागा नदी तीराजवळ आले. सोबत असलेल्या गोपाळांना गोपाळपूर येथे सोडून स्वतः दिंडी रवण जंगलात तिच्या शोधार्थ निघाले आणि तिथे रुक्मिणी सापडल्यावर तिचा राग शांत केला. नंतर रुक्मिणीसह तेथेच असलेल्या पुंडलिकांच्या आश्रमात आले. पण तेव्हा पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करीत होता. जरी त्याला माहीत होते की भगवान श्री विष्णू स्वतः भेटायला आले आहेत, तरी आईवडिलांच्या सेवेसमोर त्याने तात्काळ भेटण्याचे नाकारून एक वीट त्यांच्याजवळ फेकली त्यावर उभे राहण्यासाठी.
पुंडलिकांची आपल्या आईवडिलांविषयीची श्रद्धा पाहून भगवान श्री विष्णूने विलंबाची पर्वा केली नाही. विटेवर उभे राहून पुंडलिकांची वाट पाहिली. नंतर पुंडलिकाने देवाची क्षमा मागून अशी विनंती केली की त्यांनी भक्तांसाठी तेथेच असावे आणि भगवान श्री विष्णूने तसे वरदान दिले. तेव्हापासून भगवान श्री विष्णू आहेत विठ्ठल या अवतारात. विठ्ठल म्हणजे असा जो विटेवर उभा आहे. रामकृष्ण हरी.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.